Shani शिंगणापूरमध्ये पाचशे कोटींचा घोटाळा होतो. शनिदेवाचा प्रकोप कसा झाला नाही? शनिदेवावर ब्रँडेड तेल अर्पण करायला सांगणाऱ्या फेक ट्रस्टींचा खरा चेहरा आता राज्यासमोर आला. जिथे कर्मचारीच नाहीत अशा ठिकाणी कर्मचारी दाखवून पैसे लुटारूंची टोळी शनी शिंगणापूरसाठी शनिभक्तांच्या भावनांशी खेळत होती. शनी महाराजांवर डायरेक्ट तेलाभिषेक करायचं असल्यावर त्याचे वेगळे पाचशे रुपये घेऊन या असं या सांगून या ठिकाणी भक्तांची लूट सुरू होती. ही लूट तेवढ्यापुरतीच न थांबता शनी शिंगणापूरच्या नावे बनावट चार ते पाच ॲप तयार करून त्या माध्यमातून किमान तीनशे ते चारशे कोटी रुपयांची लूट झाल्याची शंका व्यक्त केली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत हा सर्व प्रकार पुढे आल्यानंतर तत्काळ ट्रस्ट बरखास्त करून चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली. हा घोटाळा नेमका काय आहे याची सविस्तर माहिती जाणून घेऊयात आणि शंकरराव गडाखांचं नाव कसं पुढे आलंय तेही समजून घेऊयात. महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या Shani Shingnapur देवस्थानमध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली असून भ्रष्टाचारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. संबंधित दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आणि बाहेरची समिती पाठवून चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिलेत. आमदार विठ्ठलराव लंघे यांनी विधानसभेत हा प्रश्न उपस्थित करत Shani Shingnapur देवस्थानमध्ये बनावट ॲप आणि पावत्या छापून कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला आणि त्यानंतर हे प्रकरण पुढे आलं. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात या चौकशी समितीचा अहवाल वाचून दाखवला आणि ज्यामुळे घोटाळ्याचे धक्कादायक आकडे समोर आलेले आहेत. शनी शिंगणापूरचे हे वास्तव समोर आल्यानंतर आता धक्कादायक खुलासे सुद्धा होऊ लागलेले आहेत. रुग्णालयात बाग नाही पण कामावर माणसं दाखवली, मस्टरवर नोंद नसताना तीनशे सत्तेचाळीस अतिरिक्त कर्मचारी दाखवले, देणगी स्वीकारण्यासाठी आठ आणि तेल देण्यासाठी चार काउंटर दाखवले, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी तशी कोणतीच व्यवस्था नव्हती. संस्थांच्या गाड्यांसाठी एकशे त्रेसष्ट कर्मचारी दाखवले होते, परंतु प्रत्यक्षात त्यापेक्षा निम्मेही कर्मचारी नव्हते. गोशाळा विभागात ब्याऐंशी कर्मचारी दाखवले, त्यापैकी सव्वीस कर्मचारी रात्री एक वाजल्यानंतर काम करत होते. पार्किंग परिसर स्वच्छ करण्यासाठीही कर्मचारी दाखवण्यात आले होते. तेरा वाहनांसाठी एकशे शहात्तर कर्मचारी दाखवले होते. एकूण दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी कागदोपत्री दाखवले होते, पण प्रत्यक्षात त्यांची नोंदच नव्हती. संस्थांचा हा प्रकार समोर आल्यानंतर यात मोठा आर्थिक घोळ झाल्याचं समोर आलेलं आहे. कार्यकर्त्यांना खाती उघडायला लावून मंदिरातील पैसे त्यांच्या खात्यात वळवले जात होते. याशिवाय पूजेच्या पैशांसाठी नकली ॲप वापरले जात असल्याचं देखील समोर आलंय. या सर्व गंभीर आरोपांची कसून चौकशी केली जाईल आणि दोषींवर कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी ठामपणे सांगितलं. आता नेमकं ही फसवणूक कशी झाली ते समजून घ्या. विशेष म्हणजे शनी देवस्थानच्या नावासारखेच बनावट चार ते पाच ॲप असल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आलंय.
एका एका ॲपचे सुमारे दोन ते तीन लाख सबस्क्रायबर आहेत. सबस्क्रायबर म्हणजे शनिभक्त असल्यानं त्यांनी या बनावट ॲपद्वारे कोणती ना कोणती पूजा केलीच असेल अशी शंका आहे. प्रत्येक सदस्याकडून अठराशे रुपये घेतले जात असल्याचा सुद्धा आरोप आहे. हे शुल्क देवस्थानच्या तिजोरीमध्ये जमा न होता परस्पर कामगारांच्या खाजगी खात्यामध्ये जमा होत असल्याचं देखील तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. एका व्यक्तीकडून कमीत कमी अठराशे रुपये शुल्क आकारण्यात आले असल्याचा संशय. याच आकड्यांची आणि सबस्क्रायबरची बेरीज केल्यास हा आकडा तीनशे ते चारशे कोटी रुपये होतो. म्हणजेच एका ॲपद्वारे अंदाजे तीनशे कोटींचा गंडा पाहिल्यास चार ते पाच ॲपद्वारे किती कोटींची फसवणूक या भामट्यांनी केली असेल याचा अंदाज बांधता येतो. काँग्रेसचे कामगार विभागाचे प्रदेश अध्यक्ष संभाजी माळवदे, भाजपचे कार्यकर्ते विशाल सुरपुरिया, माजी विश्वस्त डॉक्टर वैभव शेटे यांनी याबाबत तक्रार दाखल केली. पोलीस अधीक्षक ते थेट मंत्रालय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत या गंभीर प्रकरणाच्या तक्रारी करण्यात आल्यानं हा गंभीर प्रकार समोर आलेला आहे. दरम्यान शनेश्वर देवस्थानच्या नावाने खोटे आणि बोगस ॲपची निर्मिती करून आर्थिक लूट आणि अपहार झाल्याबाबत देवस्थानची देवस्थानमधील सर्व कर्मचारी आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी, तसेच सर्वांच्या संपत्तीची व मालमत्तेचीही चौकशी करून संबंधित ॲप निर्मितीमध्ये दोषी आढळलेल्या व्यक्तींविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करून संबंधितांना कठोर शासन करावं अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान जर ओव्हरऑल विचार केला तर हा घोटाळा दिसतो तेवढा सोपा नक्कीच नाहीये. अनेक मोठे मासे यात अडकले असल्याची शक्यता देखील वर्तवली जाते. सोबतच आता नवीन विठ्ठलराव लंघे यांनी केलेल्या आरोपानुसार त्यांनी शंकरराव गडाख यांच्याच आशीर्वादाने हा घोटाळा झाला असल्याचा देखील आरोप केलेला आहे. याच्यात काय खरं काय खोटं हे पुढच्या काही दिवसांमध्ये समोर येईलच. मात्र प्रश्न तयार होतो की एवढ्या मोठ्या पैशांचा घोटाळा झाल्यानंतर या लुटारूंकडून धोकेबाजांवरती शनिदेवाची काही अवकृपा कशी झाली नाही, आणि झाली असेल तरी सुद्धा यांनी पैशांनीच ती दाबली का असा प्रश्न तयार होतो. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.